रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आदरणीय दादासाहेब, खासदार भैया, आपल्या उमेदवार उत्तमराव, मंचकावर असणारे सर्व सन्माननीय, मागच्या 4 महिन्यापूर्वी धैर्यशील भैया माझ्याकडे आला होता आणि त्यांनी सांगितलं की माझा आणि उत्तमरावाची चर्चा झालेली आहे गेल्या 2 वर्षापासून, फक्त तुमचा हिरवा झेंडा पाहिजे. मी त्याला सांगितलं, बाबा मी विचार करून सांगतो, कारण मी काय जास्त पुनरावृत्ती करत नाही. परंतु निवडणुकीच्या आधी 1 महिना माझे आणि उत्तमराव यांची बैठक झाली आणि त्यामध्ये काही मुद्दे मांडले गेले आणि ते मुद्दे त्यांनी मान्य केलेत, भैयांनी मान्य केलेत, आम्ही मान्य केलेले आहेत. हे लक्षात घेऊन उत्तमरावांनी मला मागच्या 5 वर्षामध्ये भयंकर त्रास दिला आहे. त्याला म्हटलं माझ्यावर कशा केस केल्या एवढ्या, ते म्हणले तुमच्यावर केस नाही केलं तर काय उपयोग आहे दुसऱ्या कोणाचा. तरी देखील आपल्या माळशेज तालुक्याच्या हिताच्या दृष्टीनं आणि आपल्या माळशेज तालुक्याचा खासदार व्हावा म्हणून आपण उत्तमरावांना साथ द्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साथ दिलेली आहे. परंतु उत्तमरावजी मी स्पष्ट बोलणार आहे, तुम्ही साथ दिली पण तुमच्याबरोबरच्या काही लोकांनी साथ दिलेली नाही. 1 लाख मताचं मताधिक्य पडाय पडलं होतं, ते 70,000चं पडलं, 10,000 ते पिपाणीचं सोडून दिलं तर 80,000, 20,000 मतं इथं गेलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये कुठं मतं गेली, काय गेले, कोणी मतदान केलं आहे हे मला चांगलं माहीत आहे. आता स्टेजवर बसलेले सुद्धा काही लोकांनी मतदान दिलेलं नाही.
मला चांगले माणसं माते कोणी दिलं नाही ते, परंतु निश्चितपणे आपण जो शब्द दिलेला आहे तो शब्द आपण पाळणार आहे. यावेळेस सर्वांनी मिळून 1,01,000चं मताधिक्य हे आपल्या उमेदवाराला घ्यायचं आहे. आम्ही कुठं कमी पडणार नाही. बया कमी पडणार का? नाही. तात्या कमी पडणार का? नाही. पडणार का कमी? कोणी कमी पडणार नाही. फक्त तुमच्याबरोबर असणारे माणसं जरा बघा, तपासा आणि गेलेली ती 45,000 मतं उलटे गेलेले आहेत ते माघारी आणा. ही जबाबदारी तुमची आहे. मला माहीत आहे आता ते उत्तमरावच्या बरोबर कोण उलटं काम केलं आहे, माझ्याबरोबरचे कोणी उलटं काम केलं आहे. माझ्याकडे निवडणूक झाली नाही ते कुठलाही कार्यक्रम झाला तर मी त्या कार्यक्रमामध्ये चांगलं काय झालं हे पाहत नाही, त्यातला दोष काय ते पाहत असतो. तसं ह्या निवडणुकीचा दोष बघितलेत मी सगळे. मी उत्तमरावांना जे दाखवले पण दाखवून पण दिलेले आहेत. आणि मागं सांगितलं नाही, ह्या मंचकावर बसलेल्यापैकी काय लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. नाव सांगायचं म्हटलं तर सांगतो मी, पण सांगणार नाही. पण फक्त एवढंच आहे की आपलं काय जात काय आपलं काय ठरलं आहे, ठरलं आहे ना? आवाज घ्या सांगा, मोठा तर बोला की. ठरलं, धन्यवाद. काय ठरलं पण?